Unknown farmer one nine six nine या युट्यूब या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काय दिसतंय तुम्हाला? दिसतंय काहीतरी? काय दिसतंय? काहीच नाही दिसत. इकडे तुम्ही बघू शकता की कडुलिंबाच्या वाढलेल्या काड्या आहे, वरती ठिबक टाकलं आहे आणि खाली काहीतरी असं थोडंसं थोडंसं माशा माशा निघत आहे. आता वास्तविक हे मधमाशा आहेत. आता याचे तीन प्रकार असतात. एक असते साधं मोहोड, जे इकडे बसलं आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे साधं मोहोड आहे, तुम्ही बघू शकता की याच्या माशा साध्या आहे. एक असतं लाल, जे म्हणजे मागची साईड त्याची लाल असते, त्याला <laughs> बरंच नाव असंच म्हणतात. ती माशी कडाक्याचा चावा घेतो, कडाक्याचा म्हणजे कडाक्याचा, सुजून जाते बिलकुल, आणि आग तर वेगळीच. आता हे मोहोड बसलं याला एक पाच ते सहा दिवस झालेत. त्यानंतर एक पंधरा एक दिवसांनी याला मस्तपैकी कांदा येईल. कांदात म्हणजेच मध, याच्यामध्ये सगळं मध येईल आणि ते मध आपण एक दिवशी काढू. आता हे मध मधमाशा किंवा हे मोहोड इथंच का बसलं आहे? कारण इकडे तुम्ही बघू शकता की सगळीकडे हिरवा परिसर आहे आणि हिरवा परिसर असल्याकारणाने परागणन म्हणजेच फुलाची प्रक्रिया होऊन फळामध्ये होणे, याला परागण असं काहीतरी म्हणतात, असं मी पाचवी सहावीत असताना वाचलं होतं. ती प्रोसेस करण्यासाठी मधमाशा मेडिएटर आहेत, म्हणजे मध्यम काम करतात ती. तर त्या मधमाशा ते एक प्रोसेस करतात आणि आपलं पण पालनपोषण याच्या थ्रू करतात. सांगण्याचा उद्देश म्हणजे जर हिरवळ असली त्याच ठिकाणी मध आपल्याला मिळते, म्हणजे आपले किती फायदे आहेत निसर्ग. आणि हे मध काढताना जर मित्रांनो तुम्ही व्यवस्थित काढलं, फक्त त्याचा मधमधचा पार्ट जर काढला तर माशा तिथेच राहतात, अजून तुम्हाला मध निर्मिती करतात. परत अशी प्रोसेस जर करत राहिलो तर माशा तुम्हाला कुठलाच त्रास देत नाही. माशांचीही निर्मिती होते. नाहीतर काय करतात लोक की ते काढून टाकतात आणि ते पोड फेकून देतात. असं न करता जर तुम्ही फक्त मधाचा पार्ट काढला तर तुम्हाला फायदेशीर ठरते आणि त्यांनासुद्धा फायदेशीर ठरते. आता आधुनिक असे पिंजरे निघालेत की त्या पिंजऱ्यांमध्ये तुम्ही मध पालन, मस काय म्हणता येईल त्याला, मधुमक्षिका पालन हे करू शकता. जर तुमच्याकडे अशी हिरवळ असली तर मस्तपैकी एक पिंजरा आणायचा, एक साधारणतः दोन ते तीन हजार त्याच्यामध्ये खर्च होतात, परंतु तुम्ही निसर्गालाही हानी पोचवत नाही आणि आपल्यालाही नाही. जुने म्हातारे सांगतात की तुम्ही जर एक हे मध काढलं तर कितीतरी गाव वसान पडतात, म्हणजे तिथली व वस्ती संपुष्टात येते, दुष्काळ पडते तिकडे. त्यामुळे बरेचसे लोक हे मध काढायचे नाही. असो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.